औंढा नागनाथ महसूल पथकाने बेरुळा शिवारात अवैध वाळू वाहतुकीचे ट्रॅक्टर वाहन पकडले. दोघावर औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. औंढा नागनाथ तहसील कार्यालयाच्या महसूल पथकाने दिनांक 8 डिसेंबर सोमवार रोजी सकाळी 10:30 वाजता बेरुळा जलालपूर दरम्यान बेरुळा शिवारात विनापरवाना अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर वाहन पकडले. यानंतर सदरील ट्रॅक्टर वाहन किंमत अंदाजे 4 लाख रुपये व त्यामधील एक ब्रास वाळू किंमत अंदाजे 3000 रुपये असा मुद्देमाल जप्त करून वाहन औंढा नागनाथ पोलीस ठाणे येथे आणून लावण्यात आले आहे. यानंतर मंडळ अधिकारी आशा गीते यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालक व मालक, ज्याचे नाव गाव माहीत नाही, यांच्यावर औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात दिनांक 8 नोव्हेंबर सोमवार रोजी दुपारी 2 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाई तहसीलदार हरीश गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाधिकारी आशा गीते, रंगनाथ मेहत्रे, तलाठी गजानन गुंजकर, केशव जगताप, गजानन हजारे, माधव भुसावळे, नवनाथ गोडसे, सचिन जोंधळे, संजय वाघिले, विमल टेकम, मयुरी बंबाडे, विशाखा डोंगरे यांनी केली. सदरील गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक GS Rahire यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार गजानन गिरी करत आहेत.